मित्रांनो, शासन सेवेत सरळ सेवेने नियुक्तीसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून आयोजित करण्यात येणाऱ्या ज्या की परीक्षा संदर्भात आहे, त्याच्यामध्ये कमाल जी वयोमर्यादा आहे त्याच्यामध्ये शासनाने जी आहे शिथिलता जाहीर केलेली आहे. 20 डिसेंबर रोजीचं तुम्ही हे बघू शकता, GR आलेला आहे. इथे प्रस्तावना वगैरे दिलेली आहे. याच्यामध्ये काय निर्णय घेतलेला आहे जाणून घेऊया. तर मित्रांनो बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक 1 जानेवारी 2024 ते शासन निर्णयाच्या दिनांकापर्यंत पदभरतीकरिता ज्या जाहिराती नव्याने प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत आणि ज्या जाहिरातींची निवड प्रक्रियेचा कोणताही टप्पा अजून पार पडलेला नाही, अशा जाहिरातीकरिता अर्ज केलेल्या उमेदवारांना संदर्भ क्रमांक 1 मधील सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 25/4/2016च्या शासन निर्णयाच्या विहित केलेल्या कमाल वयोमर्यादेत एका वर्षाची शिथिलता देत आहे. म्हणजे 1 जानेवारी 2024 ते शासन निर्णयाच्या एका दिनांकापर्यंत जे की पदभरतीसाठी नवीन जाहिराती जे प्रसिद्ध करण्यात आलेले आहे आणि कुठलाही पार त्याचा टप्पा पडलेला नाही, अशामध्ये तुम्हाला एक वर्षाची शिथिलता मिळालेली आहे. ज्या पदांसाठी संबंधित पदांचा सेवा प्रवेश नियमात विविध विवक्षित कारणास्तव संदर्भित दिनांक 25/4/16मध्ये विहित केलेल्या कमाल वयोमर्यादेपेक्षा भिन्न कमाल वयोमर्यादा विहित केली आहे, अशा पदांसाठी विहित केलेल्या कमाल मर्यादेतील त्यांनासुद्धा एक वर्ष इतकी शिथिलता देय राहील. यामुळे जे उमेदवार अशा जाहिरातीकरिता अर्ज करण्यास पात्र होत आहेत त्यांना अर्ज सादर करण्यासाठी MPSCने एका वेळची विशेष बाब म्हणून ही संधी देण्यात आलेली आहे. ही एक वेळची बाब आहे, हे लक्षात तुम्हाला घ्यायचं आहे आणि एक वर्षाची तुम्हाला वयोमर्यादेत सूट मिळाली आहे.